नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
बाईंच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर एक खूप कष्टाळू, कुठेही मागं आधार नसताना बाईंनी एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं.
41 वर्षाच्या शिक्षण क्षेत्रातील त्यांचा हा अतिशय गोड आजपर्यंत त्या शेवटच्या दिवसापर्यंत आला. आता उद्याचा असा मोठा प्रश्न असतो की सेवापासून धन्यवाद देतो.
बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व शानदार असे अष्टपैलू व्यक्तिमत्व काकडेबाई यांना मी शुभेच्छा देते.
साथ दिली म्हणून बाई या ठिकाणी एवढी वर्ष सेवा करू शकल्या. सर्व ग्रामस्थांनी बाईंना साथ दिली. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अंगणवाडीला बसायला जागा नाहीये, परंतु सगळ्यांच्या प्रयत्नांनी जागा दिल्यामुळं या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत शाळेला मिळाली.
मी आज खूप आभार मानते आणि त्यांना हे सेवानिवृत्तीचं पुढील वर्ष खूप चांगलं आणि चांगलं आरोग्य देवो ही मी देवाकडे प्रार्थना करते.
आलेले संकट झेलून तू तुझा मार्ग एकला अशी परिस्थिती त्यांच्यावर निर्माण झाली. आणि आपल्याला लक्षात येतं की खऱ्या अर्थानं त्या महिलेनं किती काम केलं असेल. इतकं सोपं नाही, कुणाचंही कौतुक होत नाही. माणसं जन्माला येतात, जगायचं म्हणून जगतात. सॉलोमन ग्रंडी, बोरलाल मंडे, कृष्णन चुसडे म्हणजे सोमवारी जन्माला आली, मंगळवारी त्यांनी त्यांचं नाव ठेवलं, असं करत करत पूर्ण शनिवारपर्यंत गेलं आणि बिरिडन.
आणि आज खरंच मन असं भरून येतंय बोलताना. आईचा निरोप समारंभ एकीकडे आनंद सुद्धा आहे की आईची आता दगदग कमी होणार आहे आणि दुसरीकडे थोडीशी खंत पण वाटते की तिला करण्यासाठी काही नसेल. पण तिला आम्ही सांगितलंय की आता इथून पुढे जे तुला आत्तापर्यंत जे करता आलं नाही ते आता इथून पुढे तू आनंदाने जग, आवडीचे जे छंद आहेत ते जोपास आणि उरलेलं आयुष्य आमच्यामध्ये आनंदाने घालव. कारण प्रत्येक माणसाच्या दोन बाजू आहेत. एक बाजू तर तुम्ही सर्वांनी ऐकलीच आहे आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ते कळतंय की तिने तिचं काम कसं केलं असेल ते. पण दुसरी एक बाजू आहे जी सगळ्यांनाच माहिती आहे, तिने सिंगल मदर म्हणून आम्हाला सांभाळलेलं आहे. प्रत्येक मुलगी जेव्हा घरामध्ये लग्न करून येते तेव्हा तिची खूप स्वप्न असतात, आकांक्षा.
पण खरंच माझे विद्यार्थी म्हणजे त्यांनी माझं म्हणजे हे ठेवलं, ह्याच्यातच मी जिवंतपणे हा माझा सोहळा पाहिल्यासारखा म्हणजे असं मला वाटायला लागलं. मेल्यावर काय आपण बघणार आहे का मागं, पण ह्याच्यातच मी समाधानी झाली. आज माझ्या 5 मुली, माझे 2 मुलं, 2 सुना, माझा सगळा अख्खा आमच्या म्हणजे आमचे सगळे भाऊबंद, माझ्या म्हणजे वाड्यातली सगळी मुलं, गावातली ग्रामस्थ, हे सगळे अशी म्हणजे उपस्थित राहिले आले. ह्याच्यातच म्हणजे मला म्हणजे खूप म्हणजे इतकं मनापासून म्हणजे मी आभार म्हणजे वाटते. आज माझा फक्त मला उणीव फक्त एकच वाटली, माझा भाऊ पाहिजे होता मला हे पाहायला. 1 वर्ष झालं माझा भाऊ त्याच्यात अचानकच गेला. मग सकाळपासून मला त्याची खूप आठवण झाली. मुलींनी असंच माझ्या 60 वर्षाचा कार्यक्रम घेतला होता, सरप्राईज म्हणून एकदम अचानक आलं. मी म्हणलं आज कसं काय झाला, तो म्हणलं तुला अचानक म्हणलं आज सरप्राईज.
मी प्रकाश बीजे आमची सुखे निराळी, विश्वात बिंबलेली दुःखात निर्मितींची, विश्वात बिंबलेली दुःखात निर्मितींची, दुःखात निर्मितींची स्मृती उभारलेली, आमचे भविष्य आम्ही घडवीत चाललो, घडवीत चाललो. आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो, वाटा नव्या युगाच्या रुजवीत चाललो.